नमस्कार मंडळी, कसं आहे सगळं? Zapuk Zupuk ना? मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रानं थेट परकीय गुंतवणुकीत देशात अव्वल स्थान पटकावलंय. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या राज्यात देशातील सर्वाधिक बंपर एक पूर्णांक तेरा लाख कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली. यामुळे आगामी काळात महाराष्ट्रात रोजगाराच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. यामुळे चोवीस तास बोंब मारत बसणाऱ्या विरोधकांना देखील मुबलक प्रमाणात कामे मिळतील. कारण जेव्हापासून देवाभाऊ सत्तेत आले आहेत तेव्हापासून विरोधकांना काही विधायक कामे उरलीच नाहीत. पण आता काळजी करू नका, राज्याला नवी दिशा मिळाली आहे. काही लोकांना जीवनाची अजून दिशा सापडली नसल्यानं त्यांची मात्र दशा झाली. तर परकीय गुंतवणूक किती झाली? शुक्रवारी राज्य विधिमंडळात सादर करण्यात आलेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवालानुसार दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राज्याला एक पूर्णांक तेरा लाख कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक मिळाली आहे आणि ही देशातील इतर राज्यांपेक्षा सर्वात जास्त आहे. एक मराठी माणूस म्हणून माझं तर ऊर भरून आला ना राव. उगीच म्हणत नाहीत, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. मित्रांनो, गेल्या तीन वर्षात राज्याला एकूण सहा पूर्णांक शेहेचाळीस लाख कोटी थेट परकीय गुंतवणूक मिळाली आहे, जी देशभरातील एकूण एफडीआय इक्विटीच्या एकतीस टक्के आहे. या सर्व वर्षात महाराष्ट्र इतर राज्यांपेक्षा एफडीआय मध्ये अग्रेसर होता. अहवालानुसार दोन हजार बावीस तेवीस मध्ये एक पूर्णांक अठरा लाख कोटी, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक पूर्णांक पंचवीस लाख कोटी आणि दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एक पूर्णांक तेरा लाख कोटी. तरी काही कूपमंडूक लोक म्हणतात राज्य डबघाईला लागलं आहे, तर त्यांना मला सांगावं वाटतंय, भावांनो, राज्य नाही तर तुम्ही डबघाईला लागले आहात. कारण सत्ता नसल्याने तुमचे सगळे गोराख धंदे बंद झालेत, म्हणून तुमची तडफड सुरू आहे. आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रात सव्वीस हजार पाचशे सत्तावन्न कोटी रुपयांचे एकशे अठ्ठावन्न प्रकल्प सुरू झाले, तर दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रात सुरू झालेल्या प्रत्यक्ष प्रकल्पांची संख्या एकशे एकोणनव्वद होती, ज्याचं मूल्य होतं छप्पन्न हजार सहाशे बावन्न कोटी. तसेच दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रात एक्केचाळीस हजार त्र्याऐंशी कोटी किमतीचे एकशे अठ्ठ्याण्णव प्रकल्प सुरू झाले. इतके प्रकल्प येऊनही कोणी जर म्हणत असेल की राज्यात उद्योगधंदे नाहीत, तर तो निव्वळ कपाळ करंटेपणा म्हणावा. याच अहवालात पुढे असं दिसून आलं आहे की महाराष्ट्रात विजेच्या वापराच्या वाढीचा दर त्रेचाळीस पूर्णांक सहा टक्के आहे, तर वीज निर्मितीच्या वाढीचा दर फक्त अडतीस पूर्णांक पाच टक्के आहे. दोन हजार तेरा चौदा मध्ये एकतीस हजार दोनशे एक्क्याण्णव मेगावॅट असलेली राज्यातील एकूण स्थापित क्षमता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अडतीस हजार सहाशे एक मेगावॅट झाली. म्हणजेच यामध्ये देखील तब्बल तेवीस पूर्णांक चार टक्के इतकी वाढ झाली आहे. आणि आता आपण जरा कृषी क्षेत्राकडे वळूया.
दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामात पंधरा पूर्णांक शहात्तर दशलक्ष हेक्टरवर पेरणी पूर्ण झाली होती, जी मागील वर्षीच्या पंधरा पूर्णांक सहासष्ट दशलक्ष हेक्टरच्या तुलनेत सुमारे झिरो पॉईंट सहा टक्के जास्त आहे. मागील वर्षीच्या तुलनेत धान्य, डाळी आणि तेलबियांखालील क्षेत्रात वाढ होण्याची अपेक्षा आहे, असे आर्थिक सर्वेक्षण अहवालात उघड झाले आहे. यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना निश्चितच चार पैसे जास्त मिळतील. पण आपल्या शेतकरी राजाला असा फायदा झाला तर काही लोकांच्या पोटात गोळा उठेल, कारण त्या ढोंगी लोकांना जनसामान्यांसाठी काही चांगलं करायचंच नाही, तर लोकांना भडकावून राजकारण करायचंय आणि बाकी जनता सुज्ञ. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी झापूक झुपूकला आता सबस्क्राईब करा.